नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची कर निर्धारण व संचालन खात्याअंतर्गत ते निरीक्षक या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्यामधला जो निकाल आहे, 178 पदांसाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याचा निकाल लागलेला आहे. आणि त्या निकालाद्वारे जे आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तर ते यादी जी आहे तर ती वेळापत्रकानुसार जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कर निर्धारण व संचालन खात्यातील निरीक्षक पदांसाठीची 178 पदे रिक्त पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने जे आहे याच्यासाठी भरती प्रक्रिया केलेली आहे. 10 डिसेंबर 2024 महाराष्ट्रातील एकूण 26 जिल्हा परीक्षा केंद्रावर जे आहे तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची TCS मार्फत नॉर्मलायझेशन पद्धतीने परीक्षा घेण्यात आली होती आणि 10 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर निकालाच्या अनुषंगाने सामायिक गुणवत्ता यादी, शैक्षणिक प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणी सापेक्ष 178 उमेदवारांची तात्पुरती निवड यादी व जात प्रवर्गनिहाय निवड याद्या 16 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. शैक्षणिक कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी साक्ष प्रसारित करण्यात आलेल्या तात्पुरत्या निवड यादीमधील 178 उमेदवारांना त्यांची सर्व मूळ शैक्षणिक कागदपत्रे तसेच इतर आवश्यक कागदपत्रे यांच्या पडताळणीकरिता उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात येत असून उमेदवारांनी 29 एप्रिल 2025 रोजी खालील तक्त्यात नमूद केलेल्या ठिकाणी विहित वेळेत पडताळणीकरता उपस्थित राहणे बंधनकारक असणार आहे. पडताळणीकरता अनुपस्थित राहणाऱ्या उमेदवारांचे नाव निवड यादीमधून कमी करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 29 एप्रिल 2025पासून जे आहे तर ते वेळ देण्यात आलेली आहे. उमेदवारांची संख्या जी आहे तर वेळ आहे सकाळची 10 ते 1 पर्यंत, 1:30पर्यंतची आणि दुपारी 2 ते 6पर्यंतची. खुल्या प्रवर्गातली उमेदवार आहेत, 1 ते 11पर्यंतच्या उमेदवारांना सकाळी 10 ते 1 वाजून 30 मिनिटापर्यंत आणि दुपारच्या वेळेमध्ये म्हणजे 2 ते 6 या वेळेमध्ये 12 ते 22मधील जे उमेदवार आहेत तर त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं ठिकाण असणार आहे मुंबई पब्लिक स्कूल, महापालिका शाळा, एस ब्रिजजवळ, ना. म. जोशी मार्ग, भायखळा पश्चिम, मुंबई येथे जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर इथं कॅटेगरी वाईज जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. सोबत जाताना तुम्ही अर्जामध्ये भरलेले सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. माध्यमिक शालांत परीक्षा 100 गुणांची मराठी विषयासह उत्तीर्ण झाल्याचे गुण प्रमाणपत्र व उत्तीर्ण प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिका व पदवी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. मराठी व इंग्रजी टंकलेखनाची किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असल्याचे शासनाचे व्यावसायिक प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. DOEACC सोसायटीचे CCC किंवा ओ स्तर, ए स्तर किंवा बी स्तर, सी स्तरातील जे आहे शासन मान्यता जे आहे MSCIT किंवा GECTचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्ही जात प्रमाणपत्र, त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. जन्मदिनांकाचा साठी शाळाचा दाखला किंवा जन्माचा दाखला देणं आवश्यक आहे. तर ही होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातली संपूर्ण माहिती. तुम्ही ज्या कॅटेगरीमधून अर्ज केलेला आहे आणि जे डॉक्युमेंट तुम्ही अर्ज करताना भरलेले आहेत ते सर्व ऑरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. त्याच्यासोबतच तुम्हाला मूळ प्रतीचे झेरॉक्स घेऊन जायचे आहेत, पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जायचे. त्याची संपूर्ण माहिती जी आहे ते तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. PDF जे आहे ते आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं चेकआउट नक्की करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.